हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला महाराणी पैठणीचे नवनवीन पॅटर्न दाखवणार आहे. भारतीय नारीची साडी हीच खरी शान आहे व भारतीय नारीला साडी ही खूपच शोभून दिसते. साडीमध्ये सा स्त्रियांचं सौंदर्य खुलतं. भारतीय नारीला साडी म्हणजेच रुबाब, साडी म्हणजे शान आणि भारतीय नारीचं साडी म्हणजेच सौंदर्य असे प्रत्येकाने ऐकले असेल. असे वाट असे ऐकून तुम्हालासुद्धा कधीतरी साडी नेसावी वाटली असेल. सध्या अशी ट्रेंडमध्ये असणारी महाराणी पैठणी साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. महाराणी पैठणी साडीची बॉर्डर ही खूपच रिच व रॉयल लुक देणारी आहे. गोल्डन जरीची बॉर्डर असल्यामुळे साडीला खूपच आकर्षक लुक आलेला आहे. साडीमध्ये खूपच अप्रतिम कलरसुद्धा आहेत. गोऱ्या व सावळ्या महिलांसाठी हे कलर खूपच सुंदर दिसतात. या साडीचे ब्लाऊज हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे तुम्हाला पण घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतील. साडीच्या पदराला जरीचे जरीचे विणकाम केल्यामुळे साडीचा पदर हा खूपच रिच व रॉयल टच देणारा आहे. तुम्ही अशा एखाद्या साड्या वेडिंगसाठी किंवा पार्टीवेअरसाठी नक्कीच ट्राय करू शकता. महाराणी पैठणी साडीला महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राच्या महिलांना आवडणारी अशी ही साडी आहे. मराठी ॲक्टर्स व बॉलिवूड ॲक्टर्सने सुद्धा महाराणी पैठणीला खूपच पसंती दिली आहे. तुम्ही लग्नामध्ये अशी साडी नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.